आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगाव घेऊन आलेत दसरा दिवाळीसाठी भन्नाट ऑफर. आता एलईडी टीव्ही खरेदी करणं झालं फायदेशीर. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स मध्ये घ्या एलईडी टीव्ही आणि मिळवा एकदम नवीन रेंजर सायकल मोफत. एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर?
तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईल पेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटी. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगावच्या दुकानात तुम्हाला फ्रीज, पिठाची गिरणी, ceiling fan, table fan, mixer, dish आणि टॉर्च यासारखे विविध उपकरणे मिळतील. हो, नक्कीच. आपल्याकडे एअरटेल एक्स्ट्रीम एअर फायबर पण आहे. महिना फक्त 499 रुपये, 1000 GB data, 40 MB speed, service पण मोफत आहे. आमचा पत्ता: विकास मस्के यांचे आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगाव आणि एअरटेल DTH office, कन्या प्रशाले शाळेजवळ, कवठे महांकाळ.
बेळंकी जिल्हा परिषद शाळेमधील शैक्षणिक सुविधांच्यासाठी वडिलांच्या स्मरणार्थ 51,000 रुपये देणगी. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मॉडेल स्कूल अंतर्गत झपाट्याने सर्वांगीण प्रगती होत असलेल्या बेळंकी जिल्हा परिषद शाळेत सर्वच प्रकारच्या शैक्षणिक सुविधा निर्माण करण्यासाठी ग्रामस्थांची फारच मोठी सढळ हाताने आर्थिक मदत होत आहे. त्यामुळेच मिरजपूर्व भागात आज बेळंकी जिल्हा परिषद शाळेकडे मोठ्या कौतुकाने पाहिले जाते. बेळंकीतील एक प्रगतशील शेतकरी व आंबा फळाचे उत्पादक श्री परमानंद गव्हाणे यांनी त्यांचे वडील कैलासवासी मल्लप्पा गव्हाणे यांच्या स्मरणार्थ बेळंकी जिल्हा परिषद शाळेतील शैक्षणिक सुविधांच्या कामासाठी 51,000 रुपयांची देणगी देऊन शाळेच्या प्रगतीसाठी योगदान दिले आहे. त्यांनी आतापर्यंत शालेय ग्रंथालयासाठी 5,000 रुपये, शाळेच्या नावाच्या पेंटिंगसाठी 15,000 रुपये, तसेच शाळेचा परिसर निसर्गरम्य हिरवागार होण्यासाठी 7,000 रुपयांची आंब्याची झाडे दिली आहेत. आतापर्यंत त्यांच्याकडून शाळेसाठी एकूण 78,000 रुपये योगदान लाभले आहे. नुकताच या दानशूर व्यक्तीचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सर्व शिक्षिका, शिक्षक उपस्थित होते. यावेळी शिक्षक ब्रिजेश पाटील सर बोलताना म्हणाले,
आज आपल्या जिल्हा परिषद शाळा नंबर 1 बेळंकी शाळेमध्ये आपल्या भागातील प्रसिद्ध असे नर्सरी उद्योजक श्री परमानंद गव्हाणे यांनी शाळेस भेट दिली आणि या भेटीमध्ये त्यांनी त्यांचे जे वडील आहेत कैलासवासी मल्लप्पा गव्हाणे यांचं परवाच नुकतं निधन झालेलं होतं. आपल्या वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांनी शाळेसाठी भेट देण्याचा आमच्यासमोर एक मनोदय व्यक्त केलेला होता आणि त्यास अनुसरून त्यांनी जवळजवळ शाळेला आज 51,000 रुपयाची देणगी दिलेली आहे. यापूर्वीसुद्धा या शाळेच्या बांधकामाच्या वेळेला बांधकाम पूर्ण झाल्यानंतर शाळेचं नामकरण जे केलेलं आहे त्यासाठी जवळजवळ 15,000 रुपयाची देणगी दिलेली होती. त्याचबरोबर शाळेचं जे ग्रंथालयाचं काम होतं त्या कामासाठी सुद्धा 5,000 रुपयाची देणगी त्यांनी यापूर्वी दिलेली आहे.
त्याचबरोबर या शाळेचं सुशोभीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडं लावण्याचं काम चालू होतं आणि त्यांनी आपल्या नर्सरीतील जवळजवळ 7,000 रुपयाची झाडं आपल्या शाळेला भेट दिलेली होती. नुसतीच झाडं दिली नाही तर ती झाडं लावण्यासाठी सुद्धा योग्य प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी यापूर्वी आम्हाला वेळोवेळी केलेलं आहे. त्यांचा सतत वरदहस्त आपल्या शाळेसाठी असतोच आणि ही जी 51,000 रुपयाची देणगी दिलेली आहे, या देणगीमधून आम्ही शाळेनं ठरवलेलं आहे की शाळा व्यवस्थापन समितीचे सन्मान्य अध्यक्ष आणि या शाळेचे मुख्याध्यापक यांच्या नावे ही सदरची जी 51,000 रुपयाची रक्कम आहे ते आम्ही बँकेमध्ये फिक्स ठेवणार आहोत आणि त्याच्या व्याजातून या शाळेमध्ये पाचवीसाठी शिष्यवृत्तीधारक असतील, नवोदयधारक असतील तर या विद्यार्थ्यांना त्या फिक्स रकमेतून जे व्याज येणार आहे त्या व्याजाची रक्कम आम्ही त्या विद्यार्थ्यांसाठी पारितोषिकाच्या रूपानं बक्षीस म्हणून देणार आहोत. तर या परिसरासाठी, या परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे बेळंकीला एक चांगली शैक्षणिक पार्श्वभूमी आहे आणि एक चांगला संदेश यांच्या या कामातून सर्वांसाठी जाणार आहे. तर या शाळेमार्फत शाळा व्यवस्थापन समिती, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं मला परमानंद गव्हाणे यांना आम्ही या जी त्यांनी शाळेला मदत केलेली आहे त्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करावं, आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.